नमस्कार सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींना साडेसाती असणार आहे आणि त्यांच्या आयुष्यावरती काय परिणाम होणार आहे, इतकंच नाही तर साडेसातीवरती कुठले उपाय करू शकतात जेणेकरून साडेसातीची तीव्रता कमी करता येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बघा, सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे साडेसाती म्हणजे काय, तर तो साडेसात वर्षाचा काळ असतो. या साडेसात वर्षाच्या काळामध्ये मनुष्याला त्याच्या कर्माचे फळ मिळत असतात. कर्म चांगलं असेल तर चांगलं फळ मिळतं आणि कर्म जर वाईट असेल तर वाईट फळ मिळतं. कारण शनी महाराज कर्मफलदाता आहेत. अर्थातच माणसाला त्याच्या प्रत्येक कर्माची फळं देत असतात आणि हा साडेसात वर्षाचा काळ आपल्या कर्माची फळं आपणच भोगत असतो. बरं, ते कर्म फक्त याच जन्माचं असतं का, तर असं नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक जन्मांच्या कर्माचं फळ सुद्धा साडेसातीच्या काळामध्ये मिळत असतं. आता बघा, ही साडेसाती नक्की कधी सुरू होते? शनी महाराज एका राशीमध्ये अडीच वर्ष असतात. जेव्हा शनी महाराज एखाद्या राशीमध्ये असतात तेव्हा बघा त्याच्या मागची राशी आणि त्या पुढची राशी अशा राशींना साडेसाती जी आहे तर ती असते. म्हणजेच काय, तर बघा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव कुंभ रास सोडून मीन राशीमध्ये प्रवेश करत असतील आणि याचाच अर्थ कुंभ राशीला साडेसाती असणार आहे, मीन राशीला साडेसाती असणार आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये ज्या राशीला साडेसाती सुरू होणार आहे ती रास म्हणजे मेष राशी. या तीन राशी असणारे ज्यांना बघा दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये साडेसाती असणार आहे. कुंभ आणि मीन राशीची साडेसाती तर सुरूच आहे, पण मकर राशीची साडेसाती मात्र संपुष्टात येणार आहे आणि ती मेष राशीला सुरू होणार आहे. सध्या कुंभ राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे आणि मीन राशीचा पहिला टप्पा सुरू आहे. पण दोन हजार पंचवीस या पर वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर अर्थातच मार्चमध्ये जेव्हा शनी महाराज अशी परिवर्तन करते तेव्हा मात्र परिस्थिती बदलेल. कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होईल आणि मीन राशीचा दुसरा टप्पा सुरू होईल आणि अर्थातच मेष राशीचा पहिला टप्पा असेल. पण बघा, साडेसाती या शब्दाला तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण साडेसातीच्या काळामध्ये मनुष्याला आपलं कोण परक कोण याची चांगलीच ओळख होत असते. साडेसातीचा हा काळ आपल्याला नवा दृष्टिकोन देऊन जातो, कारण आपल्या आयुष्यामध्ये संकटे येतात तेव्हाच आपल्याला चांगल्या आणि वाईटांची पारख होत असते. बघा, तेव्हा जेव्हा बघा चांगलं कोण वाईट कोण हे आपल्याला कळतं ना, समजतं ना, त्याचबरोबर तो काळ आपल्याला खूप काही शिकवून देत असतो. बघा, जी शिदोरी आपल्याला आपल्या आयुष्यभरासाठी वर उपयोगी पडत असते. आणि साडेसातीच्या काळातच बघा वाईटां सगळ्यांनाच वाईटच अनुभव येतात असं देखील नाही. बघा, अनेकांची साडेसाती तर कधी आली आणि कधी गेली हे त्यांना कळत सुद्धा नसेल, इतकं त्यांचं जीवन जे आहे ना तर ते नॉर्मल असतं, काही विशेष आणि वेगळं घडत नाही त्यांच्या आयुष्यामध्ये आणि अनुभवसुद्धा त्यांना चांगले येत असतात. कारण बघा, प्रत्येकाची कर्म ही वेगवेगळी आहेत आणि प्रत्येकाच्या कर्माचे भोग हे वेगवेगळे आहेत. पण साधारणतः साडेसातीमध्ये ज्या समस्या जाणवतात त्या आर्थिक असतात किंवा मानसिक किंवा शारीरिक समस्या सुद्धा साडेसातीच्या काळामध्ये अनेक जणांना भेडसावत असतात आणि म्हणूनच त्यासाठी उपाय योजना करावयाच्या असतात. साडेसातीच्या उपायांकडे वळण्याआधी आपण ज्या तीन राशींना साडेसाती दोन हजार पंचवीस मध्ये आहे असं सांगितले तर ती किती तारखेपर्यंत असणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंभ राशीची साडेसाती तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत असणार आहे आणि मीन राशीची साडेसाती सात एप्रिल दोन हजार तेवीस पर्यंत असणार आहे आणि मेष राशीची जी साडेसाती असणार आहे तर ती एकतीस मे दोन हजार बत्तीस पर्यंत असणार आहे. आता बघा उपाय काय आहे ते आपण पाहूया. साडेसातीच्या काळामध्ये पाण्याने भरलेला काळा माठ तुम्हाला दान करावा असं सांगितलं जातं. आता बघा बरेच जण उपाय कसे म्हणतात की सगळं सांगितलेले सर्वच उपाय करायचे का किंवा सगळं एकदमच करायचे का, तर असं मुळीच नाही. त्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो तुम्ही नियमितपणे करू शकता. शनिवारचा उपवास करायला साडेसातीमध्ये सांगितलं जातं. खास करून शनिवारचा उपवास करून रात्री शनिदेवांचे दर्शन करून तो उपवास सोडावा. साडेसाती संपेपर्यंत हा उपवास केला जावा आणि उपवास बघा सकाळ संध्याकाळी फराळ करून तुम्ही करू शकता आणि रात्री जे आहे ते भोजन करताना तुम्हाला कांदा लसूण विरहित जेवण जेवून उपवास सोडायचा असतो. असं म्हटलं जातं की बघा त्याचबरोबर शनी आणि मारुतीला साडेसात वर्ष शनिवारी उडीद, तेल, शेंदूर आणि रुईच्या पानांचा हार हे सगळं अर्पण करावं. हे दर शनिवारी करावं. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही निवडू शकता आणि तो तुम्ही नियमितपणे करायचा आहे. मग नियमित म्हणजे दर शनिवारी ठरवलेली एखादी गोष्ट करा तो करायची ठरवली तर बघा दर शनिवारी तुम्हाला न चुकता करायचा आहे. तर अशा पद्धतीने तो उपाय जर तुम्ही केला तर त्याचा नक्कीच परिणाम चांगला दिसून येतो आणि साडेसातीची तीव्रता देखील कमी होते. आणखीन काही उपाय म्हणजे बघा दर शनिवारी किंवा बुधवारी सकाळी जागृत शनी मंदिरातील काकड आरतीला सुद्धा तुम्ही उपस्थित राहू शकता. हा सुद्धा एक उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर जेवणापूर्वी पितरांचं आणि शनिदेवांचे स्मरण करून अन्नाचा एक घास कावळ्याला खायला देणं हा देखील एक उपाय सांगितला जातो. काही खास स्तोत्र आहेत जी तुम्ही साडेसातीच्या काळामध्ये अवश्य म्हणावीत. सगळी स्तोत्र म्हणणं शक्य नसतंच. बघा एक स्तोत्र जरी तुम्ही त्यातलं कुठलं निवडलं आणि ते म्हटलं तर नक्कीच तुम्हाला साडेसातीची तुमची तीव्रता जी आहे तर ती कमी झाल्याचं तुम्हाला जाणवतं. तर कुठले स्तोत्र आहेत हे मी तुम्हाला सांगते बघा. त्यापैकीच एक आहे संकटमोचन हनुमान स्तोत्र, त्याचबरोबर मारुती हनुमान स्तोत्र किंवा हनुमान चालीसा किंवा हनुमान कवच, अमोघ मारुती कवच, पंचमुखी हनुमान कवच, वडवानल हनुमान स्तोत्र हे काही स्तोत्र आहेत. या स्तोत्रापैकी तुम्हाला जे येत असेल ते एक स्तोत्र तुम्ही निवडू शकता आणि न चुकता ते रोज म्हणायचं आहे. बघा रोज म्हणायला जमत नसेल तर कमीत कमी दर शनिवारी म्हणण्याचा नियम तुम्ही करा. इथे नियमाला खूप महत्त्व आहे. या पद्धतीने जर तुम्ही हे स्तोत्र म्हणत गेलात ना तर निश्चितच तुमचं मनोबल वाढेल आणि मनोबल वाढल्यानंतर माणूस बघा कितीही संकट आली, तरीसुद्धा न डगमगता त्या संकटांना धैर्याने सामोरं जात असतो. बघा, कोणती अशी कर्म आहेत जी कर्म साडेसातीची तीव्रता वाढवणारी असतात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये जर तुमच्या ज्येष्ठांचा अपमान तुमच्याकडून होत असेल, अर्थातच तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, काका काकू असतील, मावशी काका असतील, हे ज्येष्ठ मंडळी आहेत घरातली. या ज्येष्ठ मंडळींचा अपमान, त्यांना उलट बोलणं, त्यांच्या अंगावरती ओरडणं, या सगळ्या गोष्टी शनिदेवांचा कोप जो आहे ना तर तो ओढावून आणणाऱ्या असतात. शनिदेव या गोष्टींना माफी देत नाहीत. वृद्ध व्यक्ती, समाजामधील निराधार, गरीब, अपंग, अनाथ व्यक्ती, या सगळ्या व्यक्तींशी जर तुमचं वागणं योग्य नसेल तर त्याची फळं तुम्हाला भयंकर पाहायला मिळतात. घरातल्या ज्येष्ठांची सेवा करणं हे सुद्धा बघा साडेसातीची तीव्रता कमी करणारं ठरू शकतं. खरं तर साडेसाती चालू असू द्या किंवा नसू द्या, प्रत्येकानेच आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा, वडीलधाऱ्यांचा आदर करायला हवा, उचित सन्मान त्यांना द्यायला हवा. त्याचबरोबर त्यांना उलट न बोलता त्यांची सेवा देखील करायला हवी. हे आपले संस्कार आहेत जे आपल्याला पूर्वीपासूनच शिकवले जातात. पण आपण जसे जसे मोठे होत जातो ना तसे तसे चांगले संस्कार सोडून देतो आणि या माया मोहमायाच्या जाळामध्ये अडकत जातो. आपण पैसे कमवतो, मोठे होतो, तसा आपला अहंकारही वाढत जातो आणि शनी महाराज साडेसातीच्या काळामध्ये सगळ्यात पहिला आघात करतात तो आपल्या अहंकारावरती. अहंकार बघा, कितीही मोठी व्यक्ती झाली तरी अहंकार करणं हे चुकीचं आहे, हेच दाखवून शनिदेव देत असतात. ज्या व्यक्तींचे पाय बघा मुळातच जमिनीवर आहेत ना, त्या व्यक्तींमध्ये मुळातच सद्गुण असतात. त्यांना साडेसातीच्या काळामध्ये नक्कीच म्हणावा तसा त्रास जो आहे तो तो होत नाही किंवा त्रास झाला तरी तो कसा हाताळायचा हे त्यांना योग्य प्रमाणे माहिती असतं. आणि म्हणूनच साडेसातीचा बाऊ न करता किंवा साडेसातीला न घाबरता आयुष्याचा एक अनमोल धडा म्हणून या गोष्टींकडे तुम्ही पाहावं आणि आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडवून आणाव्यात आणि साडेसातीच्या काळामध्ये चांगल्या लोकांमध्ये राहावं, चांगले विचार ऐकावे, सकारात्मक विचार आपल्या आयुष्यामध्ये आणण्याचा तुम्ही प्रयत्न करावा. त्यासाठी सकारात्मक पुस्तकं वाचणं किंवा सकारात्मक प्रवचनं ऐकणं या सर्व गोष्टी आपण तुम्हाला मदत करणाऱ्या ठरू शकतात. साडेसातीबद्दल बघा तुमच्या मनामध्ये आणखीन काही शंका असतील तर तो आणखीन तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकतात. त्याचा प उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.